नमस्कार मंडळी, आपल्या शेती आणि सरकारी योजना युट्यूब चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय शेतकऱ्यांच्या भवितव्याशी थेट जोडलेला आहे, म्हणजे शेतकरी कर्जमाफी. सरकार नवीन अटी शर्ती आणत आहे, पण ते शेतकऱ्यांच्या भल्यासाठी आहेत का, की अनेकांना योजनेपासून दूर ठेवण्यासाठी आहेत? कोणाचे कर्ज माफ होणार, कोणाला यातून वगळलं जाणार, अटी शर्तींचा खरा परिणाम काय, या सर्व प्रश्नांची संपूर्ण माहिती अगदी स्पष्ट भाषेत आपण आज जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. चला तर सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपण वास्तव्य बघूया. गेल्या विधानसभा निवडणुकीत शेतकरी कर्जमाफी मागत मागत शेतकरी थकले नव्हते. शेतकऱ्यांची भूमिका वेगळीच होती, पण तरीही महाविकास आघाडीनं जाहीरनाम्यात घोषणा केली तीन लाखापर्यंत कर्जमाफी. हे बघून महायुतीकडून अजून मोठी घोषणा करण्यात आली, सातबारा कोरा म्हणजे सरसकट कर्जमाफी. याचा अर्थ असा की छोटा असो वा मोठा शेतकरी, गरीब असो किंवा मध्यमवर्गीय, सर्वांचे कर्ज एकदम माफ करणार असं सांगण्यात आलं होतं. आणि शेतकऱ्यांनी या मोठ्या आश्वासनावर विश्वास ठेवला आणि मत दिलं, सत्ता दिली. पण सत्ता मिळाल्यानंतर काय झालं? सरसकट हा शब्द हळूच गायब झाला, आश्वासन बदललं आणि आता अटी शर्ती समोर ठेवण्यात येत आहेत. मित्रांनो, इथेच खरी कथा बदलते. मित्रांनो, सत्ता आल्यानंतर शेतकऱ्यांनी सरकारकडे प्रश्न विचारायला सुरुवात केली, सर आमचा सातबारा कधी कोरा होणार? यावर काहीच हालचाल नसल्यामुळे शेतकरी रस्त्यावर उतरले, मोर्चे झाले, आंदोलन झाले आणि तेव्हाच अचानक सरकारला शेतकऱ्यांची आठवण आली. सरकारने घाईघाईत एक समितीचा जी आर काढला आणि या जी आर मध्ये झाला सर्वात मोठा बदल. आता सरसकट कर्जमाफी नाही, आता पात्रता तपासूनच कर्जमाफी. ही समिती कोण चालवते? स्वतः मुख्यमंत्री आणि त्यांचे आर्थिक सल्लागार, समितीचे अध्यक्ष. याचा सरळ अर्थ आहे, कोणत्या शेतकऱ्याला खरंच मदत द्यायची, कोणाला वगळायचं, हे आता आर्थिक गणित पाहून ठरणार. म्हणजे आंदोलन पटकन थांबवण्यासाठी घोषणा केली, पण योजना मात्र शांतपणे बदलली. मित्रांनो, आता जाणून घेऊया लागू होऊ शकणाऱ्या मुख्य अटी शर्ती. मित्रांनो, आता सर्वात गंभीर मुद्दा, कोणाचे कर्ज माफ होणार आणि कोणाचे नाही. सरकारने शेतकऱ्यांची छाननी सुरू केलेली आहे आणि खालील शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वगळण्याची शक्यता आहे. नंबर एक, उत्पन्न जर मात्र असेल, म्हणजे थोडाफार व्यवसाय, भाडे, दुकान असेल तर काढणार बाहेर. नंबर दोन, कुटुंबात सरकारी नोकरी असेल आणि शेतकऱ्यांच्या नावावर जमीन असली तरी चालणार नाही. नंबर तीन, अनेक प्रकारची कर्ज, म्हणजे फक्त पीक कर्ज नाही तर इतर कर्जावरही थेट चौकशी. नंबर चार, माजी मंत्री, आमदार, खासदार, मोठ्या पदावाले पूर्णपणे बाहेर. नंबर पाच, केंद्र राज्य सरकार कर्मचारी, कितीही शेतजमीन असो लाभ नाही. नंबर सहा, एस टी महावितरण सारख्या सार्वजनिक विभागातील कर्मचारी. नंबर सात, शेतीबाह्य उत्पन्नातून इन्कम टॅक्स भरत असतील, शेती तोट्यात असूनही वगळलं जाणार. नंबर आठ, पेन्शनधारक, जरी ते शेती करत असले तरीही लाभ नाही. नंबर नऊ, सहकारी संस्था, साखर कारखाने, बँकेचे अधिकारी, कर्मचारी या सर्वांना सुद्धा कर्जमाफी मिळणार नाही. मित्रांनो, आता जाणून घेऊया मोठा वर्सेस छोटा शेतकरी. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सरकारने लहान आणि मोठा असा भेद निर्माण करायला सुरुवात केली आहे. सरकारचं म्हणणं काय? मोठे शेतकरी बाहेर, लहान शेतकरीच पात्र. पण मी एक प्रश्न विचारतो, पंचवीस ते तीस एकराचा शेतकरी आहे म्हणून त्याला खत फुकट मिळतं का? वीज बिल कमी लागतं का? पिकांचा भाव जास्त मिळतो का? नाही ना. छोट्या शेतकऱ्याला जे नियम आहेत ते मोठ्या शेतकऱ्यालाही का नाही? आणि दुष्काळ पडला तर काय होतं? मोठा शेतकरी सगळा संपतो. कर्ज, खर्च, मंजुरी सर्व दुप्पट, त्याची हानी पण दुप्पट. म्हणून मोठा असो की छोटा, दोघांची परिस्थिती एकच, शेतीवर अवलंबून जगणं. मित्रांनो, आपली एकच मागणी असली पाहिजे, शेतकरी एकक लागू करा, सरसकट कर्जमाफी करा, लहान मोठा असा भेदभाव थांबवा. कारण शेती करताना मोठी जमीन असली तरी पोट तर एकच असतं आणि कर्जही तेवढाच त्रास देत. पुढे आपण पाहणार आहोत सरकारच्या अटी जाहीर झाल्यावर शेतकऱ्यांनी कोणती तयारी करावी, आपले हक्क कसे मिळवायचे. जर तुम्हाला पुढील भाग हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा, सरसकट कर्जमाफी हवी. शेतकऱ्यांची चेतावणी. मित्रांनो, आता फक्त सरकार काय निर्णय घेणार ते बघत शांत बसून चालणार नाही. आपला हक्क आपल्यालाच मागावा लागतो. सरकार लवकरच नवीन अटी शर्ती जाहीर करणार आहे, पण त्या अटी शर्ती योग्य नसतील, शेतकऱ्याच्या विरोधात असतील तर आपण सगळे एकत्र आवाज उठवला पाहिजे. हक्क मिळवण्यासाठी लढा द्यावा लागतो, न्याय मागितल्याशिवाय मिळत नाही. आपण शांत बसलो तर आपला हक्क कुणीही हिरावून घेईल. आम्ही शेतकरी एकत्र आलो तर सरकारला विचार करावा लागेल. एकदा जर आवाज उठला तर सरकारला आपल्या शक्तीची जाणीव होईल. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? या अटी शर्ती योग्य आहेत का? शेतकऱ्याला न्याय मिळणार का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा. आणि शेती, माती, संस्कृती आणि सरकारी योजनांच्या सर्व अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनला दाबा. डेली अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.